नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपल्या या सायन्स मॅथ या चॅनलमध्ये आपलं हार्दिक स्वागत. मागच्या व्हिडिओमध्ये आपण काही जी केचे प्रश्न आपण बघितले होते, तर आज आपण ती सिरीज कंटिन्यू करणार आहोत. जे विद्यार्थी पोलीस भरती असेल, स्पर्धा परीक्षा असेल, एम पी एस सी असेल किंवा सरळसेवा असेल किंवा कोणताही तलाठी भरती असेल, याची जर तुम्ही तयारी करत असाल तर हा व्हिडिओ तुमच्यासाठी अतिशय महत्त्वाचा होणार आहे. तर तुम्ही हा व्हिडिओ बघू शकता आणि त्या असे व्हिडिओ मी तुमच्यासाठी बरेचसे आपण जी केचे सर्व विषयांचे आपण प्रश्न यामध्ये या चॅनलमार्फत आपण घेऊन येणार आहोत. तर चला सुरुवात करूया आपल्या प्रश्नाला. तर प्रश्न पंधरावा आहे, माउंट एल्फिन्स्टन यांनी कोण कोणते ग्रंथ लिहिले? तर त्यांनी कोणते ग्रंथ लिहिले होते मित्रांनो? काबूलचा इतिहास, भारताचा इतिहास, पूर्वेकडील देशात ब्रिटिश सत्तेचा उदय इत्यादी ग्रंथ माउंट एल्फिन्स्टन यांनी लिहिले. नंतर प्रश्न सोळावा आहे, लॉर्ड कॉर्नवॉलिसने बंगाल प्रांतात कोणती पद्धत सुरू केली? तर यावर बऱ्याच वेळेस प्रश्न आले. यामध्ये लॉर्ड कॉर्नवॉलिस यांनी कोणती पद्धती बंग प्रां बंगाल प्रांतामध्ये सुरुवात केली? तर कायमधारा पद्धत ही जी आहे ही त्यामध्ये सुरुवात केलेली आहे. तर असे या कायमधारा असेल, रयतवारी असेल, यावर बरेचसे प्रश्न आले. नंतर प्रश्न सतरावा आहे, मद्रासमध्ये मुनरो यांनी कोणती पद्धत सुरू केली? तर कोणती पद्धत सुरू केली? तर रयतवारी ही पद्धत थॉमस मुनरो यांनी ही सुरू केली. आणि कोणत्या प्रांतामध्ये सुरू केली होती मित्रांनो? तर मद्रास या प्रांतामध्ये त्यांनी ती सुरुवात केली होती. यावर जोड्या लावासाठी पण एम पी एस सीमध्ये किंवा इतर काही स्पर्धा परीक्षेमध्ये प्रश्न येत असतो बघा. लॉर्ड कॉर्नवॉलिस यांची कायमधारा आणि मुनरो यांची रयतवारी. नंतर रयतवारी पद प्रश्न अठरावा आहे, रयतवारी पद्धतीचा पहिला प्रयोग इंग्रजांनी कोठे केला? तर इंग्रजांनी रयतवारीचा कुठं केला होता बघा, आपल्या महाराष्ट्रामध्ये जे पुणे जिल्हा आहे त्यामधला इंदापूर जे या इंदापूर या ठिकाणी रयतवारी पद्धतीचा प्रयोग इंग्रजांनी केलेला आहे. नंतर प्रश्न एकोणीस, बॉम्बे एज्युकेशन सोसायटीची स्थापना कोणी केली? तर बॉम्बे एज्युकेशन सोसायटीची स्थापना लॉर्ड एल्फिन्स्टन यांनी केलेली आहे. प्रश्न वीस, शिक्षण विषयक चार्ल्स वूडचा खलिता कधी मांडण्यात आला? तर यावर पण बरेचसे प्रश्न येतात मित्रांनो. हे जे प्रश्न आहे अतिशय महत्त्वाचे असे प्रश्न आहे. आपण जे विद्यार्थी स्पर्धा परीक्षेचा अभ्यास करत असतील तर आपलं जे आधुनिक महाराष्ट्राचं जे इतिहासाचं जे पुस्तक आहे गाठाळ सरांचं, या पुस्तकात वरचे हे प्रश्न आहे मित्रांनो. तर हे प्रश्न अतिशय महत्त्वाचे आणि त्यातले महत्त्वाचे प्रश्न आपण घेत आहोत. तर शिक्षणविषयक चार्ल्स वूडचा खलिता हा कधी अठराशे चोपन्नमध्ये मांडण्यात आला आणि हा शिक्षणविषयक खलित शिक्षणविषयक बघा चार्ल्स वूडचा खलिता. तर प्रश्न एकवीस, मुंबईत लॉ कॉलेज कधी सुरू झाले? तर कधी सुरू झाले मित्रांनो? अठराशे पंचावन्न या साली हे सुरू झाले. हिंगणे येथे महिला विद्यालय कोणी स्थापन केले? तर हिंगणे म्हणजे पुण्याजवळच असणारे हिंगणे, तर येथे महिला विद्यालय कोणी स्थापन केले? धोंडो केशव कर्वे यांनी महिला विद्यालय सुरू केले. एकोणीसशे सोळामध्ये एस एन डी टी विद्यापीठ कोणी स्थापन केले? आता एस एन डी टी विद्यापीठ ही मुंबई या ठिकाणी आहे, आपल्याला माहिती मित्रांनो, श्रीमती नाथीबाई ठाकरसी जे विद्यापीठ आहे, तर याला काय म्हणतात? एस एन डी टी विद्यापीठ. तर एकोणीसशे सोळामध्ये कोणी सुरू केले? धोंडो केशव कर्वे यांनी हे स्थापन केले. नंतर प्रश्न पंचवीस, मुद्रणकलेचा शोध कोणी लावला आहे? तर मुद्रणकलेचा शोध कोणी लावला आहे मित्रांनो? तर चौदाशे एकोणचाळीसमध्ये गटेनबर्ग, लक्षात ठेवा, मुद्रणकलेचा शोध कधी लागला आहे? चौदाशे एकोणचाळीसमध्ये गटेनबर्ग याने हा शोध लावलेला आहे. नंतर प्रश्न सव्वीस, धूमकेतू हे साप्ताहिक कोणी सुरू केले? तर भाऊ महाजन, ज्यांना ज्यांचं आडनाव कुंटे, लक्षात ठेवा, तर यांनी काय केलं आहे? हा धूमकेतू हा साप्ताहिक सुरू केला आहे भाऊ महाजन यांनी. प्रश्न सत्तावीस, मुंबई प्रांतातील पहिले वृत्तपत्र कोणते? तर मुंबई प्रांतातील कोणते पहिले वृत्तपत्र आहे? तर बॉम्बे हेरॉल्ड, नाव लक्षात ठेवा, मुंबई प्रांतातील पहिले वृत्तपत्र. तर हे प्रश्न सर्व महत्त्वाचे आहे. नंतर काळ या पत्राचे संपादक कोण होते? तर काळ यांचे कोण होते? शिवराम परांजपे, शी म परांजपे हे या काळ या पत्राचे काय होते? संपादक होते. तर प्रश्न एकोणतीस, दर्पण हे वृत्तपत्र कोणाचे होते? तर बाळशास्त्री जांभेकर यांचं हे वृत्तपत्र होतं. कोणतं? दर्पण. प्रश्न तीस, प्रभाकर पत्राची संपादक कोण होते? तर प्रभाकर पत्राचे संपादक कोण होते? भाऊ महाजन हे प्रभाकर या पत्राचे संपादक होते. नंतर प्रश्न एकतीस, लोकहितवादी ची शतपत्रे कोणत्या वृत्तपत्रातून प्रकाशित होत असत? तर लोकहितवादींची शतपत्रे कोणत्या वृत्तपत्रातून प्रकाशित होत असत? तर प्रभाकर. हे लक्षात ठेवा, शतपत्रे कोण लिहित असत? तर लोकहितवादी. यावर यावरही बऱ्याचशा स्पर्धा परीक्षेमध्ये प्रश्न विचारलेला आहे. लोकहितवादींची शतपत्रे ही कोणत्या वृत्तपत्रातून प्रकाशित होत असत?
प्रभाकर यामध्ये ते प्रकाशित होत असत. नंतर निबंधमाला कोणी सुरू केली होती? तर निबंधमाला ही कोणी सुरू केली होती? विष्णुशास्त्री चिपळूणकर. तर पुण्यामध्ये याला बरेचसे काय होते, वाचक होते बघा या निबंधमालेला, विष्णुशास्त्री चिपळूणकर. नंतर प्रश्न क्रमांक तेहतीस, अठराशे बासष्टमध्ये इंदुप्रकाश हे वृत्तपत्र कोणी सुरू केले? तर इंदुप्रकाश हा जे वृत्तपत्र आहे अठराशे बासष्टमध्ये ते विष्णू परशुराम पंडित यांनी हे सुरू केले होते. नंतर प्रश्न चौतीस, प्रार्थना समाजाची स्थापना कधी झाली होती? तर हा पण अतिशय महत्त्वाचा प्रश्न आहे मित्रांनो. तर अठराशे सदुसष्ट व इंदुप्रकाश ही प्रार्थना समाजाचे काय होते, व्यासपीठ होते आणि ती त्याची स्थापना कधी झाली होती? अठराशे सदुसष्टमध्ये. नंतर प्रश्न पस्तीस, अरुणोदय हे वृत्तपत्र कोणी सुरू केले? तर अरुणोदय हे वृत्तपत्र कोणी सुरू केले होते मित्रांनो? काशीनाथ विष्णू फडके यांनी अरुणोदय हे वृत्तपत्र सुरू केले होते. नंतर प्रश्न क्रमांक छत्तीस, नेटिव्ह ओपिनियन हे पत्र कोणी सुरू केले? तर विश्वनाथ नारायण मांडलिक यांनी काय केले होते, हे पत्र सुरू केले होते. कोणते? Native opinion, Vishwanath Narayan Mandlik. प्रश्न क्रमांक सदोतीस, दीनबंधू हे वृत्तपत्र कोणी सुरू केले होते? तर दीनबंधू हे वृत्तपत्र कोणी सुरू केले होते? तर कृष्णराव भालेकर. नाव लक्षात ठेवा, कृष्णराव भालेकर. प्रश्न अडतीस, प्रार्थना समाजाचे मुखपत्र कोणते होते? अठराशे सदुसष्ट साली जी स्थापना झाली प्रार्थना समाजे याचे मुखपत्र कोणते होते? तर सुबोध पत्रिका हे त्याचे मुखपत्र होते. प्रश्न क्रमांक एकोणचाळीस, सुधारक हे वृत्तपत्र कोणी सुरू केले? सुधारक हे वृत्तपत्र कोणी सुरू केले? तर कोणी सुरू केले होते मित्रांनो? गोपाळ गणेश आगरकर यांनी सुधारक हे वृत्तपत्र सुरू केले होते. लक्षात ठेवा, गोपाळ गणेश आगरकर. प्रश्न क्रमांक चाळीस, व्यक्ती स्वातंत्र्य व बुद्धिप्रामाण्य ही कोणत्या पत्राची वैचारिक अधिष्ठाने होती? तर कोणाची होती? तर सुधारक या वृत्तपत्राची काय होती ती अधिष्ठाने होती, व्यक्ती स्वातंत्र्य व बुद्धी प्रामाण्य. अशा पद्धतीने आपण या व्हिडिओमध्ये मित्रांनो पंचवीस प्रश्नांची उत्तरं बघितली आणि ही जी पंचवीस प्रश्न आहे ही अतिशय महत्त्वाची, कारण की बऱ्याचशा स्पर्धा परीक्षेमध्ये ती आलेली. तर मित्रांनो व्हिडिओ कसा वाटला त्या त्याबद्दल तुम्ही कमेंटमध्ये माहिती नोंदवा व अशीच व्हिडिओ मी तुमच्यापुढं घेऊन येणार आहोत. तर यासाठी या चॅनलला सबस्क्राईब करा आणि या व्हिडिओला लाईक करा. धन्यवाद.